सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे, ज्याने पाहणाऱ्यांना आश्चर्याचा धक्का दिला आहे. कारण हा व्हिडिओ आहे एका तिजोरीतील सापाचा. सहसा घरात, अंगणात किंवा लपण्याच्या ठिकाणी साप आढळतात, पण जिथे रोकड आणि सोन्याचे दागिने सुरक्षित ठेवले जातात अशा लोखंडी तिजोरीत विषारी नाग फणा काढून बसलेला पाहून सगळेच बुचकाळ्यात पडले आहेत. व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे की तिजोरी उघडल्यानंतर आतमध्ये पैशांचे बंडल आणि सोन्याचे दागिने ठेवलेले आहेत आणि याच धनावर नाग फणा काढून बसला आहे. जशी एखादी व्यक्ती तिजोरीत हात टाकण्याचा प्रयत्न करते तसा नाग हल्ला करतो. त्याचे फुत्कारणेही स्पष्ट ऐकू येत आहे. तिजोरीमध्ये साप घुसला कसा हा प्रश्न अनेकांना पडला आहे. कॅप्शनमध्ये म्हटले आहे की जुन्या लोकांकडून ऐकलं होतं की जिथे धन पुरले जायचे तिथे साप रक्षा करायचे, पण हा साप लोखंडी कपाटात तिजोरीत कसा पोहोचला हा अविश्वसनीय आणि थरकाप उडवणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनला आहे.